आदिवासी कोळी महादेव जमात याचे अध्यक्ष आहे राजेंद्र उर्फ जुवार या पाचही जिल्ह्याच्या मागणीसाठी आज ते एकवीस दिवसापासून इथे उपोषणाला बसले आहे त्यांचे सोबत उपोषण करते गजानभाऊ चुनकीकर हे त्यांच्यासोबत आहे यांची एकच मागणी आहे तुम्ही एकोणीसशे शहात्तरची अंमलबजावणी करा व या ज्या पाच जिल्ह्यामध्ये कोळी महादेव जमात राहते अकोला वाशिम यवतमाळ बुलढाणा आणि अमरावती या पाचही जिल्ह्यामध्ये तुम्ही राहणारा हा रा, कोळी महादेव जमात याची एकोणीसशे शहात्तरची अंमलबजावणी करून यांना पाचही जिल्ह्याच्या सरसगट तुम्ही अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र द्या व कार सर्टिफिकेट द्या पण इथले प्रशासकीय अधिकारी एच असो तहसीलदार असो कमिशनर असो हे आमच्या पाठपुरवठा करत नाही आहे यांना आम्ही किती निवेदन दिले आहे त्यांच्यापर्यंत आम्ही प्र प्रश्नही मांडले पण आमच्या या मागणीसाठी ते दुर्लक्ष करत आहे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सात सहा डिसेंबरपासून शांततेच्या मार्गाने आतापर्यंत होतो आज एकवीस दिवस पूर्ण झाले जर आम्ही उद्याचा भगतसिंगच्या विचाराच्या विचारांचं उतरलो तर उद्याला इथले फक्त प्रशासकीय अधिकारी एस डी ओ तहसीलदार आणि कमिशनर हे जबाबदार राहणार उद्या जर इथे अमरावतीमध्ये दंगा होत असेल काही होत असत आम्ही याला जबाबदार राहणार नाही आहे आम्ही शांततेच्या मार्गानेच फक्त आमची एवढीच मागणी आहे एकोणीसशे शहात्तरची तुम्ही अंमलबजावणी करा आणि सरसकट पाचवी जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र द्या व काश व्हॅलिडिटी द्या